Hey guys, welcome back to our YouTube channel. तर तुम्ही बघत असाल, मी गावातून चालली आहे बाहेर. बाहेर म्हणजे आज गणपतीचा सहावा दिवस आहे. 5 दिवसाचे गणपती काही विसर्जन झाले तर काही उद्या होणार आहेत. आणि मला असे भरपूर आमंत्रण होते, तिथंसुद्धा जायचं आहे गणपतीच्या पाया पडायला. तर आज मी घेतली आहे सुट्टी. तर चला फिरूया आज आपण कुठे कुठे जातो आहे. आणि विशेष गोष्ट अशी की माझ्या बहिणी पण येत आहेत. तर पहिले पनवेलचे गणपती फिरू, चला. तर गाईज, आता आम्ही आलो आहोत पनवेलच्या महागणपतीचं दर्शन घ्यायला आणि आपण इकडे आलेले आहेत. अर्धी गँग येते.
ए, मी टिकली लावतो तुझी.
पनवेलचा महागणपती, चला घेऊया दर्शन.
जा एकटीच जा.
गाईज, आम्ही मस्त महागणपतीचं दर्शन घेतलेलं आहे आणि तुम्ही पण दर्शन घ्या, तुम्हाला पण दाखवते मी. खूप मस्त डेकोरेशन आहे आणि खूप छान मूर्तीसुद्धा आहे, दाखवते. काय काय बोलतं, काय बोलतं? प्रसाद पाहिजे. <laughs> किती भारी आणि मोठी. काय बोलते ते? मूर्ती जाम भारी आहे ना. तर गाईज, आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि छान वाटते. थोडं बसलो आम्ही, मस्त वाटते ना. बोला काहीतरी आता.
खूप छान वाटतं, एकदम मन प्रसन्न वाटतं इथं आल्यानंतर.
खूप छान वाटते.
फोटो काढू.
फोटो काढून.
<laughs> चला.
गणपतीचे दर्शन घेऊन पण.
आता मम्मी वगैरे येते, मग त्यांना पण दर्शन घेतल्यानंतर जाऊया आपण नेक्स्ट गणपतीकडे. चलो, आलेली आहेत, यांची वाट बघत होतो आम्ही. इथं आईचा पप्पा घ्यायचा कार्यक्रम चालू होतोय कुठं पण. कशी वाटते मम्मी मूर्ती? जाम भारी वाटते ना. प्रसाद
तुझ्या पायावरच येत होता नाही सगळं.
प्रसाद सोडित नाही कोणच. तर गाईज, आम्ही आता चाललोय पनवेलच्या ओंकारेश्वर गणपतीचं दर्शन घ्यायला.
काय ओंकार दादा?
ओंकारेश्वर गणपतीचं नाव आहे. आणि इकडे बघू शकता. अरे, छत्री बंद केली. माझ्या मम्मीने छत्री चालू केली होती. मी तिला बोलली, पाऊस नाही तर छत्री का चालू करते? तर बोलतो सुकाला. जाता गणपती बघता बघता आपल्या बायकांची परंपरा आहे, तर आलूची पानं घ्यायला थांबल्यान. काय ग तिथे जुनी परंपरा, आलूची पानं घ्यायला थांबली येणार की गणपती राहायला जागेवर. काय ग, असं काय असे काय नाही करतात ना. काय बोलावं इकडे बघा, त्या सासू सोना तर घसरून पडतात. साक्षी.
घरी घेऊन जायचे.
मी काय बोलते ऐक ना, मम्मी काय बोलली मग अशी छत्री का उघडलेली तिने? तिला आम्ही बोललो, मम्मी पाऊस नाही, छत्री का ओपन केले? तर आम्हाला वाटलं ती अशी बोलल का ऊन आहे म्हणून, तर ती बोलते सुकाला.
मस्त आहे.
गोड्या बनव.
त्या आई बसली इथं. घ्यावं का नक्की, असं वाकू वाकरू नका. फायनली आलेलो आहोत गणपती इथे, म्हणजे पनवेलचा ओंकारेश्वर या देवळात बोलते, मकाराजवळ आलेलो आहोत. चला आता या सगळीजण आपली गँग चालली एक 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 दर्शन घ्यायला. इकडे बघा सामान आमचं. चला.
फोटो काढला ना ओमकार मित्रा.
बघून घ्या सगळ्यांनी. तर गाईज आमचं दर्शन झालं ओंकारेश्वरचं पण. आता हाय थांब सानू.
करीना बोलले कसे बी करून गणपतीशी यायला सांगतो आज संध्याकाळपर्यंत उद्या देव जाणार आहे.
हां हो. तर गाईज आता आम्ही ओंकारेश्वरचं दर्शन घेतलेलं आहे. आता चाललोय आम्ही टपाल नाक्यावरच्या राजाचं दर्शन घेतो, मग काहीतरी खातो कारण की भूक लागली आहे, मग पुढचा गणपती. चला टपाल नाक्याच्या गणपतीवरती, म्हणजे टपाल नाक्याचा राजा बोलतात इनडायरेक्टली, आम्ही तर तेच बोलतो कारण की टपाल नाक्यावरती आहे गणपती. आणि डेकोरेशन बघू शकता, खूप सुंदर असं डेकोरेशन आहे, पूर्ण ॲनिमल आणि जंगल थीम आहे. पण हा डेकोरेशन ना नाजू मला वाटते संध्याकाळी चालू करते.
संध्याकाळी परत यायचं का आपण?
हां संध्याकाळी परत यायचं का? हिचं आवरण आहे 12 वाजेपर्यंत.
खटारटा खटारटा करीत राहतो.
हो, माझं आवरण आहे.
झाले यांची भांडणं चालू झालेली आहेत, तुम्ही इग्नोर करा. मोर वगैरे बघा इथं.
डेकोरेशन खूप छान आहे. रात्री आलो असतो तर आपल्याला अजून बघायला मिळालं. रात्री इथे गाड्या मिळत नाही.
मस्त इथून पाण्याची सोय केली आणि खाली टाकी वगैरे अरेंज केली इथं. तिथे इथे टाकी पण अरेंज केली खाली.
टाकी पण अरेंज केली पाणी.
लायन, जिराफ, छान वाटते ना. इथं आम्ही आलोय नाश्ता करायला. ॲक्च्युली जेवणाला टायमिंग आहे, पण आम्ही आता नाश्ता करतो आणि घरी गेल्याच्यानंतर जेवूया. आहे ना आई? आई काय खाणार आहे तू?
आपल्याला मिसल पाव घेते ना.
मिसल पाव, आईची फेवरेट मिसल पाव. खाणार तर येऊशीच आहे, पण तिला मिसल पाव लागते. आणि इकडे पण गँग बसलेली आहे, इकडे पण गँग बसलेली आहे. तर चला घेऊया खाऊन. चल आलेली आहे. <laughs> आणि हे कोण कोण असं करतं ते सांगा मला नक्की. या बघा, चला पावाचा कापूस काढून घेईल ती आता.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
काय खाशील काय? इकडं बी त्याच चालले. हे तिथे, हे तिथे, हे काय चालले? तर गाईज आमचा नाश्ता वगैरे करून झाला आणि आता आम्ही आलो मिरची गल्लीच्या राजाच्या दर्शनाला. चला मिरची गल्लीच्या राजाचं दर्शन घेऊ. येत आहेत चालत चालत आपल्या हळूहळू अक्का पनवेल फिरत फिरत येत आहेत. अरे ही कोण आली मधीने दोघं?
आता किती सुंदर अशी मूर्ती आहे मिरची गल्लीच्या राजाची, खूप भारी, खूप मस्त. आणि तुम्ही बघू शकता बाजूला ना सर्व ग्रह पण दिलेले आहेत, सर्व ग्रह पण आहे. बघितलं का? ग्रह पण दिलेत बघ सगळं बाजूला.
त्यांना सांग अक्कलकोट पादुका येणार आहे.
हा, बघितलंच नव्हता.
मस्त वाटतात ना ग्रह पण. काय बोलते मम्मी?
स्वामी समर्थांच्या पादुका येणार आहे बुधवारी.
ते ते दर्शनाला लोक.
अक्कलकोटवरून पादुका येणार आहे.
स्वामी समर्थांचे पादुका येणार आहेत गाईज इथं बुधवारी अक्कलकोटवरून. तर बघा याच्यावरती सर्व मेन्शन केलेलं आहे कधी काय सर्व काही. आपलं दर्शन मिरची गल्लीच्या राजाचं पण झालंय. आणि ना देवाच्या कृपेने ना आम्हाला सर्व गणपतीचे दर्शन ना विदाऊट गर्दी भेटली, ही जाम मोठी गोष्ट आहे. कारण की नेहमी पण आम्ही दर्शनाला जातो ना, जाम गर्दी जाम गर्दी असते है ना.
या वर्षी आम्ही सोबत आहोत म्हणून.
लक्की चाम.
मग
तर चला आपलं झालंय आता एक शेवटचा गणपती उरण नाक्यावरचा कोलीवाडा चौकाचा. चला तिकडे जाऊया. आणि पाऊस पण येतोय, तर करूया ब्लॉग कंटिन्यू. करा असंच ब्लॉग कंटिन्यू.
हे खाली
शॉपिंग करायला, शॉपिंग करायला, शॉपिंग करायला
तिथं
गणपती विसर्जनाला जाणार आहे कुठे? नाही नाही, मग कशाला घेतात?
नाक्याच्या गणपती बाप्पाकडे. उरण नाक्यावरती जो गणपती बाप्पा असतो, डेकोरेशन बघा किती मस्त आहे. इथे हनुमानजी आहेत, बघू शकता तुम्ही सगळे.
एकदम अडचण पकडता
तर गाईज आम्ही उरण नाक्याचा गणपती बघितलेला आहे.
शाखाला पाठवून
एक कसा वाटला? हा डेकोरेशन मस्त होता ना,
हा छान आहे. ते पोरे मोमोज खातात.
नाही खात. हा पिले.
कसं मस्त वाटलं ना?
खूप छान.
खूपच छान.
की पाणीपुरी खायलाच पाहिजे, काय काय नाही हो, है ना? फेवरेट फेवरेट आहे, फेवरेट पाणीपुरी खाते. आणि जाऊ आपण घरी. आमची आई मोमोज खायला लागले. ते आहे बनवायला या आलू वड्या. आलूची पानं आणली, त्यांना काय आता करमत नाही, तर सुरुवात केली बनवायला आईने आणि दीदीने. इकडं मेजर काम चालू आहे. <laughs> ड्रेस, अख्खी ड्रेसची डिझाईन काढली तिने, ड्रेस टोचते म्हणून. आता काय बोलायचं साक्षीला. आणि हे आजारी पेशंट. हा
भारी काम आहे तिचा.
पैसे नाही फुकट गेलं पाहिजे म्हणून ती ड्रेस ती अख्खी चमकी काढली, अख्खी मांडीवर पडले. सगळ्यांनी आहे ना, आम्हाला भूक लागली होती, जेवण झालं ऑलरेडी, पण असं कधी बाहेरचं खायची इच्छा होती म्हणून आम्ही मागवले होते बर्गर. हा, हे बघा, आम्ही चिकन बर्गर खातोय आणि आईचं याच्यावरती म्हणणं आहे. आई, काय असते बर्गरला काय बोलतात?
बन पाव.
बन पाव, गोड पाव आहे बोलतोय ह्यो, गोड पाव आणि बोलतो ते टाकून तुम्हाला दिले.
पाव आहे, याचा हल याचा तुकडा असतो ना लाल लाल, आपल्या बेकरी असतो. हा, बन पाव.
यो काय आहे? याला काय बोलतात?
याला तुम्ही बर्गर बोलता.
मग हाय काय यो?
बन पावच आहे.
बनपावच आहे. बघ आता काय बोलायचं इथे, तिच्यासाठी बनपावच आहे. तर गाईच, आता आहे ना आमचं जेवण वगैरे पण झालं. मागाशी बर्गर पण खाल्ला, जेवण पण झालं. खूप थकलो आज, फिरलो तर. आता आपलं टायमिंग झालाय जुगार खेळायचा, तर चाललोय सगळी जरा पत्ती खेळायला. चला खेळूया आपण पत्ती, चला.
कोण जिंकलाय आता? कोणाला आलं?
एक बुटावला आलं, एक हिला आलं.
मनाल.
तुला पण आलं.
आलं, म्हणा आलं.
इकडे झोपायला लागलाय तरी पत्ती खेळायची.
ए जांभळे.
ए, पान बघतो माझा.
मोजत होतो किती डाव ते.
मग असं कोण मोजत?
भाऊ, काय आलंय आता?
लवंटे ती इथे बघा कॅमेरा.
काहीच डाव आलेला आहे, आता बघू.
कलर आहे का काय म्हणून एका डोळ्याने बघता हा.
चला खेळूया. खेळा, कोण आहे? मम्मी तुझी खेळी. सोईल आला, मोनी पॅक, नानी पॅक, सायली आली, वटीन पैसे सुधार लागले.
आलो.
अशा प्रकारे आमची गेम चालू आहे.
अशा प्रकारे.
Guys, happy birthday.
आज कोणाचं आहे?
क्या कहना चाहते?